नमस्कार. gajhal pravinyaparivar, आदरणीय प्रवीण सर आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सस्नेह नमस्कार. मी नीलिमा ताटके आज कलिंद नंदिनी ह्या वृत्तातील माझी एक gajhal आपल्यासमोर सादर करते. ऐका तर. वसंत हासतो वनी फुलांसवे फुलायचे, वसंत हासतो वनी फुलांसवे फुलायचे, झुला झुले अधांतरी झुल्यावरी झुलायचे. वसंत हासतो वनी फुलांसवे फुलायचे, झुला झुले अधांतरी झुल्यावरी झुलायचे. नकोस घाबरू सखे तुझ्या सवे सदैव मी, नकोस घाबरू सखे तुझ्या सवे सदैव मी, सुखात जन्म चालला मला इथे रमायचे, सुखात जन्म चालला मला इथे रमायचे. कवेत घे सख्या मला कशास दूर लोटशी, कवेत घे सख्या मला कशास दूर लोटशी, तुझ्याच सावलीत नित्य शांतसे बसायचे. विसावता जरा पुन्हा उठून चालते पुढे, विसावता जरा पुन्हा उठून चालते पुढे, कितीक श्वास राहिले हसत हसत जगायचे. विसावता जरा पुन्हा उठून चालते पुढे, कितीक श्वास राहिले हसत हसत जगायचे. नवीन काय जीवनात, नवीन काय जीवनात सांज जाहली आता, नवीन काय जीवनात सांज जाहली आता, मुखात ईश नाम श्वास संपता निघायचे. नवीन काय जीवनात सांज जाहली आता, मुखात ईश नाम श्वास संपता निघायचे. धन्यवाद.